फळगळ थांबवण्यासाठी सुरुवातीपासून नियोजन पाहिजे. फळगळ काय आहे? मराठवाडा, विदर्भ, खानदेशमध्ये आज ऐंशी टक्क्यापर्यंत फळगळ झालेली आहे. हा डोस एकंदरीत दोनशे झाडाचा आहे. झाडाला एक लाख फुले येत असतात, त्या एक पाचशे फळाची सेटिंग होत असताना दिसते की आपण खतं कसे टाकतोय.
आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे जैविक बॅक्टेरिया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे krushi sallagar marathi या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी मोसंबीची चांगलीच फळगळ झाली. सोबतच यासाठी आपण खूप काही खर्चही केला, चांगल्या चांगल्या एक्सपर्ट लोकांसोबत बोललो, तरी याचा काही परिणाम झाला नाही. परिणाम झाला तर फळगळ कोणाचीच थांबली नाही. शेतकरी मित्रांनो, जिथं आपण गेलो तिथनं आपल्याला ऐकायला मिळालं की फळगळ थांबवण्यासाठी सुरुवातीपासून नियोजन पाहिजे किंवा सुरुवातीपासून ट्रीटमेंट पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मग आपण बघू की सुरुवातीपासून कोणती ट्रीटमेंट असली पाहिजे, असली कोणती ट्रीटमेंट आहे ज्याने पुढे चालून आपली फळगळ थांबू शकते, याबद्दल आपण सगळी चर्चा करू. सोबतच आपण बघू की फळगळ झाली तर नेमकं फळगळ काय आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण बघू की आपला पहिला मुद्दा, अशी कोणती ट्रीटमेंट आहे किंवा असं कोणतं नियोजन आहे जे आपल्याला सांगत असतात की सुरुवातीपासून नियोजन पाहिजे किंवा सुरुवातीपासून ट्रीटमेंट पाहिजे, तर हे कोणतं नियोजन आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ, खानदेशमध्ये आज ऐंशी टक्क्यापर्यंत फळगळ झालेली आहे. सोबतच आज म्हणायला हरकत नाही की ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत सप्टेंबरच्या अखेरपर्यंत आपले बाग रिकामे झालेले आहेत. तर बाग रिकामे झालेले आहेत तर आज आपली कोणती तयारी असली पाहिजे, आज आपलं कोणतं नियोजन पाहिजे हे आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आंब्या बहार काढल्यानंतर आपल्याला मोसंबी बागेतील गवत स्वच्छ करून घ्यायचं आहे. गवत स्वच्छ केल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला आपल्या बागेमध्ये फवारणी करायची आहे. क्लोरोसायफर चाळीस एम एल व कार्बेन्डिझम प्लस मॅन्कोजेब चाळीस ग्रामने आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. बाग निर्जंतुकीकरण झालं, बुरशीची फवारणी घेतली, कीटकनाशकाची फवारणी घेतली, त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पाचव्या ते सहा दिवसानंतर झाडाची पेस्टिंग करायची आहे. इन्स्टंट कॉपर व इन्स्टंट चुनाचा वापर करून आपल्या झाडाला आपल्याला पेस्टिंग करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर दहा दिवसानंतर आपल्याला सगळ्यात मोठं काम करायचं आहे ते म्हणजे पहिला बेसल डोस आपल्याला सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये आंब्या माल उतरल्यानंतर टाकायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बागेला आपण दोनच डोस देत असतो. एक पहिला पाणी जेव्हा आपण देतो त्यावेळेस पहिला डोस आपण देत असतो, सोबतच दुसरा डोस आपण हा जून जुलै महिन्यामध्ये देत असतो. त्यावेळेस फळगळ होत असते, त्यामुळे बरेचसे शेतकरी तो डोस देत नाही. शेतकरी मित्रांनो, याचा उलट परिणाम होऊन जास्त फळगळ होऊ लागते. शेतकरी मित्रांनो, पहिला डोस टाकल्यानंतर आपल्या झाडाची क्वालिटी बनेल, आपल्या झाडाचं स्टोरेज बनेल, मालकाडी बनेल, पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळे झाडे सक्षम बनेल, मजबूत बनेल व ताकदवान बनेल. सोबतच शेतकरी मित्रांनो, पुढे चालू होणारी फळगळ यामुळे बरीचशी कंट्रोलमध्ये होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, बेसल डोसमध्ये आपल्याला एकरी दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो न्यूट्रिकिट, शंभर किलो पोटॅश हे आपल्याला पन्नास किलो टाकायचं आहे. निंबोळी पेंट पन्नास किलो व क्लोरोमधलं जी आर आपल्याला दहा किलो टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा डोस एकंदरीत दोनशे झाडाचा आहे. शेतकरी मित्रांनो, जो आपण बेसल डोस दिला तो बेसल डोस टाकायचा कसा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहिती नसतं की आपण खतं कसे टाकतोय. तर आपण खतं कशी टाकली पाहिजेत, ही कसली पद्धत आहे हे आपण दाखवू.
शेतकरी मित्रांनो, हे मोसंबीचं झाड आहे आणि याला आपल्याला खतं टाकायची पहिली पद्धत म्हणजे आपल्याला तीन रिंगा करायच्या आहेत. त्यात आपली पहिली रिंग ही शेतकरी मित्रांनो, या रिंगमध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे जैविक बॅक्टेरिया. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला दुसरी रिंग तयार करायची आहे. रिंगमध्ये आपल्याला सेंद्रिय खतं म्हणजे जैविक खतं टाकायची आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरी रिंग ही आपली झाडाच्या डेऱ्याखाली म्हणजे इथून आली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, इथून ही झाडाच्या चारी बाजूने आपली तिसरी रिंग येते आणि याला आपण रायझोप्लेन म्हणत असतो. यामध्ये आपण रासायनिक खते टाकली पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता बरेचसे शेतकरी विचार करत असतील की आपण जर शेणखत मध्ये टाकलं तर उन्ही वगैरे लागेल, तर त्यासाठी काय? तर शेतकरी मित्रांनो, पलीकडनं बॅक्टेरिया असतात आणि इकडनं सेंद्रिय खते असतात, सोबतच आपण त्यामध्ये क्लोरोजीआर देतोय, यामुळे उन्हीचा त्रास हा आपल्याला होणार नाहीये व शेणखताचा आपल्याला चांगला उपयोग होईल. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपला दुसरा मुद्दा म्हणजे फळगळ नेमकं काय आहे किंवा फळगळ कशी असते हे आपण बघू. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बागेमध्ये जेव्हा आपण पहिलं पाणी देत असतो त्यावेळेस आपल्या झाडाला एक लाख फुलं येत असतात. त्या एक लाख फुलामधनं एक टक्का फुलं आपल्या बागेवर आपल्याला दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, त्या एक टक्का म्हणजे एक हजार फुलामधनं आपल्याला साधारणपणे पाचशे फळाची सेटिंग होत असताना दिसते. शेतकरी मित्रांनो, त्या पाचशे फळांची मार्च एप्रिल अखेरपर्यंत त्यामधनं अर्धे फळं गळून जातात. त्यानंतर जून येईपर्यंत साधारणपणे आपल्या झाडावर दीडशे ते दोनशे किंवा अडीचशे फळं राहत असतात. शेतकरी मित्रांनो, हे दीडशे ते अडीचशे फळं आपल्याला वाचवायचे आहे व चांगलं उत्पादन घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा बेसल डोस हा त्या अडीचशे फळांना चांगला उपयोगी पडू शकतो, कारण झाडं सक्षम बनल्याने झाड हा माल पडू देत नाही किंवा खराब होऊ देत नाही. शेतकरी मित्रांनो, बाकीचे बरेचसे फॅक्टर असतात फळगळीचे, ते आपण एका व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. सो शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यास नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये चांगली भर पडेल, सोबतच चांगली क्वालिटी येईल व फळगळ आपली बरीचशी थांबेल. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.